नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. हा आहे जर्मन जॉब सिरीजचा Part 2 आणि या व्हिडिओमध्ये आपण चेक करणार आहे काय काय ऑप्शन्स आपल्याकडे आहे. जर तुम्ही Part 1 miss केला असेल तर प्लीज Part 1 बघा, because Part 1 मध्ये मी सगळ्या रिअलिटी, फॅक्ट्स आणि जे काय आहे ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की काय काय प्रॅक्टिकल आपल्याकडे ऑप्शन्स आहेत आणि ते ऑप्शन्स तुम्ही कसं यूज करू शकता. चलो, let's start the video and let's grow together. Option number 1, German शिकणं ही लक्झरी नाही आहे, हे ॲक्च्युली इथलं सर्व्हायवल टूल आहे. आणि हे तुम्ही कोणाला पण विचारा की विदाऊट जर्मन जर्मनीमध्ये राहणं तितकंच अवघड आहे जितकं तुम्ही एखाद्या कंट्रीमध्ये जाऊन तिथली लोकल भाषा न शिकता राहणं. तुम्हाला असं वाटेल की मी काहीतरी तुम्हाला सांगतोय, बट मला शुगर कोटिंग करायला बिलकुल आवडत नाही. मी जे फॅक्ट्स आहे तेच तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आता जर्मनीमध्ये होतं काय की 2026मध्ये जर तुम्हाला जर्मन येत नसेल तर तुम्हाला जॉब ॲप्लिकेशन्स डायरेक्ट रिजेक्ट होतात. जसं आपल्याकडे इंडियामध्ये ऑप्शन्स खूप असतात, त्याच्यामुळे जॉब पाहिजे असेल तर तुमच्याकडे स्पेसिफिक स्किल सेट पाहिजे. तसंच जर्मनीमध्ये skill set plus German language तुमच्याकडे हवी आहे. तुम्ही टेक्निकल जॉब करा किंवा नॉन टेक्निकल जॉब करा, जर तुम्हाला जर्मन लँग्वेज येत नसेल ॲटलिस्ट B1 पर्यंत, then it is very difficult to get a job in Germany. तर यावरती काय करू शकतो, what works for you? Daily तुम्ही I would say 30 to 40 minutes किंवा जवळपास अर्धा तास ते एक तास डेली जर्मन लँग्वेज शिकू शकता. तुम्ही मिनिमम B1 पर्यंत नेक्स्ट 3-4 मंथ्समध्ये ट्राय करू शकता, नाहीतर टँडम पार्टनर्स जे असतात त्यांच्याबरोबर पण बोलू शकता. त्याच्यानंतर जर्मन रिझ्यूम फ्रेजेस शिकणे, म्हणजे आपण जर्मन फ्रेजेस शिकू शकतो जे आपल्याला पुढे जाऊन युजफुल राहतील. मी खूप सारे व्हिडिओज पण बनवले ज्यामध्ये मी तुम्हाला फ्री ॲप्स पण सांगितले आणि यूट्यूबवरती फ्री चॅनल्स पण सांगितले ज्यावरती तुम्ही जर्मन लँग्वेज शिकू शकता. तुम्ही ते यूट्यूबवरती व्हिडिओज पण बघा आणि प्लीज जर्मन लँग्वेज शिकून घ्या. आणि हे का गरजेचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. जर्मनीला जर कोणी कॅन्डिडेट येतोय आणि त्याला जर्मन लँग्वेज येत नाहीये तर त्याचे जॉब लागण्याचे चान्सेस जवळपास 0% टू 10% होतात. आणि हेच जर तुम्हाला जर्मन लँग्वेज येत असेल तर तुमचे चान्सेस 5x पर्सेंटनी वाढून जातात. आता तुम्हाला एक्सपेक्टेशन असेल की इंग्लिशवरती काम चालून जाईल, तर मी तुम्हाला ऑनेस्टली सांगतो, मी 2019ला इथे आलो होतो. 2019 म्हणजे प्री कोविड सिच्युएशन खूप वेगळी होती. तेव्हा इंग्लिश लँग्वेजवरती जर तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला जॉब लागून जायचे. बट 2026मध्ये ही सिच्युएशन कम्प्लिटली ऑपोजिट आहे. 2026मध्ये you have to learn German. Option number 2, get the local experience. म्हणजे लोकल work culture कसं चालतं, german work culture कसं चालतं हे प्लीज समजून घ्या. And actually this is the brutal truth, because if you don't know how Germans work or what they want, then the employer thinks की तुम्हाला घेणं म्हणजे कम्प्लिटली रिस्क आहे. Because तुम्ही जेव्हा इथे याल, तुमच्यावरती जो कंपनी खर्च करते व्हिसा अँड the duration, किंवा म्हणजे जेवढा टाइम लागतो तुम्हाला इथे आणण्यासाठी 3 ते 4 मंथ्स, कंपनी तुमच्यावरती टाइम पण इन्व्हेस्ट करते आणि ती त्यांच्यासाठी एक मोठी रिस्क असते की तुम्हाला जर जर्मनीमध्ये आल्यानंतर वर्क कल्चर आवडलं नाही किंवा तुम्ही अडॅप्ट नाही करू शकले then it's a big risk for them. So काय करू शकतो यामध्ये की इथे इंटर्नशिप करू शकता, त्याच्यानंतर वर्क स्टुडंट इथे तुम्ही येऊन काम करू शकता आणि वर्क स्टुडंट किंवा इंटर्नशिप जेव्हा तुम्ही करताय जर्मनीमध्ये, तेव्हाच तुम्ही वर्क कल्चर पण समजून घेऊ शकता. आणि फ्रीलान्सिंग पण एक ऑप्शन आहे जो तुम्ही इथे एक्सप्लोर करू शकता. आणि याच्याने होतं काय की तुम्हाला ह्या शॉर्ट स्पॅन ऑफ टाइममध्ये कळून जाईल की जर्मन्स कसे काम करतात आणि german work culture म्हणजे नेमकं काय. आणि हे सगळं केल्यामुळे काय होतं की जर्मन लँग्वेजवरती आपला थोडासा होल्ड येतो, त्याच्यानंतर german work culture कळतं, त्यानंतर तुम्हाला टीम एन्व्हायरमेंट हँडल करता येतं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, जे जर्मन्सला सगळ्यात जास्त आवडतं, तुम्ही पंक्च्युअल आहात की नाही हे पण त्यांना कळतं. आणि बिलीव्ह मी, सीव्हीवरती जर एक जर्मन कंपनीचं नाव एकदा आलं, then तुमचं अर्धं काम तिथेच झालेलं आहे. तुम्हाला जर्मन कंपनीला ऑलरेडी ट्रस्ट आलाय तुमच्यावरती की तुम्ही एका जर्मन कंपनीमध्ये काम केलंय, सो त्यांना माहिती आहे की तुम्ही कसे काम करू शकता आणि तुम्हाला हे एन्व्हायरमेंट माहिती आहे. ऑप्शन नंबर 3, याबद्दल मी कधीच कोणाकडनं ऐकलं नाही आहे, but most of the people what they do is की ते मोठ्या सिटीजला टार्गेट करतात आणि छोट्या सिटीजला अवॉइड करतात, म्हणजे बर्लिन, म्युनिक, फ्रँकफर्ट या जागेवरती जाण्याचा प्रयत्न करतात. बट हे समजून घ्यायला हवं, जेव्हा आपण मोठ्या सिटीजमध्ये जातो, मोठ्या सिटीसाठी कॉम्पिटिशन पण तेवढं असतं. सो ट्राय करा की छोट्या सिटीजमध्ये जाऊन छोट्या सिटीजचं टार्गेट करायचं, जसं की Chemnitz, Bremen, Marburg for that matter. मी मार्बुर्गमध्ये राहतो. या छोट्या सिटीजमध्ये पण कंपनीज आहेत आणि जर्मनीमध्ये तुम्हाला माहितीच आहे की पे स्केल हा कॉमन असतो किंवा असं काही नाही आहे की तुम्ही मोठ्या सिटीमध्ये गेले तर तुम्हाला जास्त पेमेंट भेटेल आणि छोट्या सिटीमध्ये राहिला तर कमी पेमेंट भेटेल. इथे एक मिनिमम अमाऊंटचं तुम्हाला सॅलरी भेटते जी सगळ्यांना कॉमन असते as per your work experience. आणि अजून एक गोष्ट, स्मॉल सिटीमध्ये डिमांड जास्त असते आणि ऍप्लिकेशन्स कमी. सो जर तुम्ही स्मॉल सिटीज ऍक्सेप्ट केल्या तर तुम्हाला जॉब लागण्याचे चान्सेस वाढतात. ऑप्शन नंबर 4, स्किल्सला अपग्रेड करणे. Because जर्मनीचं जॉब मार्केट मी तुम्हाला आधीच सांगितलं की खूप कॉम्पिटेटिव्ह आहे आणि तुम्ही जर जर्मनीमध्ये जे स्किल्स पाहिजेत, जे टूल्सवरती तुम्ही काम करताय किंवा न्यू टूल्स जे इथे जर्मनीमध्ये ऑलरेडी युज्ड आहे, जर तुम्हाला ते ऑलरेडी तुमच्या सीव्ही मध्ये दिसले तर तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. आणि जर्मनीमध्ये सध्या ह्या स्किल्सला खरंच खूप डिमांड आहे, जसं की SAP any module, Python plus SQL, AutoCAD plus SolidWorks, QA plus manual testing, nursing आणि हेल्थ केअर. त्यानंतर 6 number, logistic and warehouse systems आणि लास्टला सेल्समध्ये, बट सेल्सला B1 compulsory आहे, ॲटलिस्ट B1 मी म्हणेल. आणि फक्त 3 महिने किंवा 6 महिने जर तुम्ही अपस्केल केले तुमचे स्किल्स तर तुम्ही ऑलरेडी 60-70% बाकी ॲप्लिकेशन्सपेक्षा स्ट्रॉंग होऊन जातात आणि पुढे जातात. ऑप्शन नंबर 5, जर्मनीच्या नेबरिंग कंट्रीमध्ये स्विच व्हायचं, म्हणजे बेल्जियम, नेदरलँड्स, ऑस्ट्रिया हे जे जर्मनीचे नेबरिंग कंट्रीज आहे तिथे तुम्हाला जॉब लागण्याचे चान्सेस पण स्ट्रॉंग असतात आणि इथे इंग्लिश स्पीकिंग असतात, त्याच्यामुळे आपल्याला लवकर जॉब लागतो आणि we are comfortable with English. Because कसं आहे ना, तुमचं जर लक्ष युरोप असेल, म्हणजे तुमचं टार्गेट जर युरोप असेल, then Germany is not only one country, there are neighbouring countries which where you can come and then slowly एकदा एक्सपिरियन्स आल्यानंतर तुम्ही जर्मनीला स्विच करू शकता. ऑप्शन नंबर 6, नेटवर्किंग. जसं मी आधीच्या पार्टमध्ये पण सांगितलं, नेटवर्किंग केल्यामुळे काय होतं की तुम्ही दिवसाला तुम्ही किती पण ॲप्लिकेशन्स करा, जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही 500 ॲप्लिकेशन जरी केले, नॉट दिवसाला बट इन टोटल, तुम्ही 500 ॲप्लिकेशन केले, बट तुम्ही जर नेटवर्किंग स्ट्रॉंग असेल आणि तुम्ही 10च लोकांपर्यंत व्यवस्थित रीच आउट केलं की I am looking for a job or something, then the chances of getting a job via networking is stronger. Option number 7, this is the last one, cherry on the top from my side. याला मी म्हणेल साईड डोअर स्ट्रॅटेजी. म्हणजे काय की डायरेक्ट तुम्ही कंपनीच्या HRला मेसेज करू शकता. आणि हो, ब्लाइंडली मेसेज नाही करायचा आहे. There should be some sense to this message. तुम्हाला मी एक छोटा ड्राफ्ट पण देऊ शकतो की तुम्ही एक जर्मन कंपनीच्या HRला फ्रेंडली मेसेज करू शकता, but make sure that the message is in German. Sehr geehrte Frau XYZ, ich habe für die XYZ Stelle beworben und würde mich freuen, wenn Sie meine Profil kurz prüfen könnten. 90% लोक हे करत नाही, त्याच्यामुळे शॉर्टलिस्ट होत नाहीत. तुम्ही एक जर्मनमध्ये पोलाइटली तिला मेसेज करू शकता की माझी प्रोफाईल मी तुम्हाला पाठवली आहे, can you please have a look on it, आणि प्लीज एकदा चेक करू शकता का? तर मित्रांनो, हे होते 7 ऑप्शन्स जे मला असं वाटतं की एकदम रॉ आहेत, फॅक्टफुल आहेत आणि विदाऊट शुगर कोटिंग आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज त्या मित्रांपर्यंत पण पाठवा ज्यांना जर्मनीमध्ये जॉब करण्याची इच्छा आहे. आणि आता पार्ट 3 मध्ये बघायला विसरू नका की स्टेप बाय स्टेप सोल्युशन काय असणार आहे या सगळ्या प्रॉब्लेम्सचा. आणि हो, पार्ट 1 मध्ये जर तुम्ही बघितलं नसेल रियालिटी तर प्लीज ते पण बघा. तर चला भेटूया पार्ट 3 मध्ये आणि आपण असेच सोबत ग्रो करूया. तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.